नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या पक्ष पंधरवडा चालू आहे आणि बरेच जण आपल्याला फोन करून आम्हाला सांगतात की म्हणजे अशा घटना सुद्धा घडतात की सर्पदंशामुळे मृत्यू झाला, त्यानंतर रात्री झोपेत माणूस दचकून उठतो, झोप लागत नाही. असे असण्याचे कारण काय आहे कुंडलीद्वारे आपण बघायचं आहे. सर्पदोष हा महत्वाचा, सर्पदंश हा सगळ्यात महत्वाचा म्हणजे काय आहे, कुंडलीमध्ये राहू आणि केतू हे दोन ग्रह बिघडल्याचे कारण आहे. आता राहूचा संबंध जर पाप ग्रहाशी युती जर होत असेल, म्हणजे राहू रवी युती, राहू शनी युती, त्यानंतर केतू समोर सुद्धा जर असे केतूची सुद्धा जर युती जर शनी मंगळ रवी याबरोबर सुद्धा जर होत असेल तर अशा पद्धतीचे सर्पदंश होण्याचे चान्सेस खूप वाढलेले असतात. आणि सध्या पावसाळा सुद्धा आहे. आपण जर बातमी बघायला गेलं तर दिवसातून आपल्याला पेपरमध्ये एक दोन बातम्या तर ह्या बघायलाच मिळतात. आणि रात्री दचकून उठणे म्हणजे रात्री शांतपणे झोप न लागणे या गोष्टीचं कारण सुद्धा राहू केतू या दोघांच्या मध्ये आहे. राहू हा धड म्हणजे मानवाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर राहू म्हणजे डोकं आहे आणि केतू म्हणजे त्याचं खालचं शरीर आहे. आणि राहू म्हणजे जर सर्पाच्या दृष्टीने बघायला गेलं तर राहू हा सापाचं तोंड आहे आणि केतू हा सापाची शेपूट आहे. तुमच्या कुंडलीमध्ये आणखीन एक जर दोष असेल म्हणजे जो काल सर्पदोष जर कुंडलीमध्ये असेल तर मात्र हे या गोष्टी तुम्हाला नक्कीच अनुभवायला येतील. भले जर म्हणजे अशा जर गुरु एखादा ग्रह चांगला असेल म्हणजे गुरुची दृष्टी वगैरे जर असेल तर सर्पदोष होईल, परंतु त्याच्यातून त्यांचं नुकसान होणार नाही. परंतु जर कालसर्प योग जर कुंडलीमध्ये असेल आणि जर पाप ग्रहांची युती असेल तर मात्र सर्पदोष होण्याचा आणि या झोपेतून दचकून उठण्याचा संबंध या ठिकाणी येतो. तुमच्या कुंडलीमध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा फोन नंबर आहे 9822119472. पहिल्यांदा तुमच्या कुंडलीतले राहू केतू हे दोन ग्रह सुरुवातीला या गोष्टी जर अनुभवायला येत असतील तर बघावे लागतात आणि कशा पद्धतीनं आहे कालसर्पयोग तुमच्या कुंडलीमध्ये आहे का हे पाहावं लागतं आणि त्याच्यानंतर आपण उपाय सुचवावे लागतात. आणि ह्याच्यावरचे उपाय सुद्धा काय करायचे आहेत हे सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. हे आता आपण कालसर्पयोग जर कुंडलीमध्ये असेल तर काय अनुभव येऊ शकतो हे आपण या ठिकाणी सांगत आहोत. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर सुद्धा नक्की करायला विसरू नका. पर्याय तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहोत. नमस्कार.